प्रथम मी आपणा सर्वांचं, तुमच्या फलटण तालुक्याच्या जनतेचं आणि सगळे पत्रकार बंधूंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आत्ता आपल्याला अजून 5 महिने पूर्ण व्हायचे आमदारकीला, आणि 5 महिने पूर्ण व्हायच्या अगोदर आपण एक तालुक्याला चांगली बातमी देणार आहे, आनंदाची बातमी देणार आहे, शेतकऱ्याच्या हिताची बातमी देणार आहे. या तालुक्यामध्ये नीरा देवघरचं काम मंजूर झालेलं आहे. पूर्वी चालूच होतं काम, खासदार साहेबांच्या माध्यमातून, रणजितदादांच्या माध्यमातून ते काम काळजपर्यंत आपण कंप्लीट करत आणलं होतं. त्याच्यानंतर त्याला 964 कोटी रुपये आता आपण मंजूर करून घेतले, त्याचं टेंडर झाले. म्हणजे एवढं मोठं काम तालुक्यातला राहिलेला दुष्काळी भाग आपला त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. आंध्रोडपर्यंत पाणी आपलं जाणार आहे आणि आपला तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. हे फार मोठं काम आहे, तालुक्याच्या दृष्टीनं फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण एवढं मोठं मंजूर करणं आणि तालुक्याचा ह्या शेतकऱ्यांचा सोन्याचे दिवस आता शेतकऱ्याला येणार आहेत, शेतीमध्ये सोनं पिकणार आहे. त्याचबरोबर रेल्वेचा बारामती फलटण रेल्वेचं काम प्रगतीपथावर आहे, अत्यंत जोरात काम चालू आहे. आता बारामती फलटण लोणंद रेल्वे चालू आहे, पंढरपूर फलटण रेल्वेचं काम पण आता सुरू होतं आहे. फलटण तालुक्यामध्ये रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. 285 कोटी रुपयाचं काम आपण आता बघता आहात सगळे. आसूपासून गिरवीपर्यंत रस्त्याचं काम आपलं चालू आहे, अत्यंत चांगलं काम चालू आहे. त्याचबरोबर असे अनेक रस्ते, नायकोमाडीचा रस्ता आहे, नायकोमाडीची MIDC आपण थोड्याच दिवसात मंजूर करून आणतोय. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या त्याच्या शासकीय ज्या मान्यता होत्या त्या बऱ्यापैकी कंप्लीट होत आलेल्या आहेत. म्हणजे असा विकासाचा धडाका आपण लावलेला आहे. शहरामध्ये शासकीय इमारतीसाठी आपण 18 कोटी रुपये आणले, रेव्हेन्यू क्लबसाठी आपण 5 कोटी रुपये आणले, आपण उपळव्याला क्रीडा संकुलनासाठी 10 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत. नगरपालिकेसाठी आता परवा 6 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून घेतोय. त्याच्या अगोदर आपले 70 कोटी रुपयाची कामं पालखी रोडचं काम चालू आहे. म्हणजे खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि आता त्याचबरोबर माझं सहकार्य या 5 महिन्यातलं खासदार साहेबांना लाभलेलं आहे. या तालुक्याने आमच्यावरती विश्वास ठेवला, या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाच्या जोरावरती आम्ही आता विकास कामाचा धडाका लावलेला आहे. आणि अशा तऱ्हेनं आपलं काम सगळं विकासाचं काम चालू आहे. आपल्याला ते म्हणत होते तुम्ही खोट्या घोषणा करता, खोटी टेंडर काढली म्हणून सांगता.
टेंडर काढली.
तर इथं खोटं टेंडर नाही, तर 969 कोटी रुपयाचं टेंडर आता आपलं निघालेलं आहे. आता ज्यांना दिसतच नाही काय त्यांनी आता माहिती घ्यावी, चौकशी करावी आणि नंतर बोलावं. म्हणजे अशा प्रत्येक गोष्टीच्या विकास कामामध्ये आपण बोलत असतो. पाण्याच्या विषयावर बोलायचं झालं तर कितीतरी अडचणी, कितीतरी प्रसंग होते, त्यात खासदार साहेबांनी मार्ग काढून आपल्याला हे नीरा देवघरचं पाणी गेले 23 वर्ष पाणी अडवून आपल्या तालुक्याला पाणी कधी मिळालं नाही.
आणि नुसतंच रणजितदादांच्यावरती टीका टिप्पणी करायची, खोटं बोलायचं, आमच्यावरती आम्हाला काय नको ते शब्द वापरायचे, हे काय बरोबर नाही. काय डास म्हणायचं, ढेकून म्हणायचं, काय कलर काळा आहे म्हणायचं, नकटा आहे म्हणायचं, पण आम्ही कसेही असो, माहीत आहे, एक मच्छर, नाना पाटेकरांच्या पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक मच्छर चावला तर काय होतं, तर त्या पुढचं मी काय बोलत नाही. म्हणजे अशा गोष्टी, असंख्य गोष्टी आहेत. वर्णावरती बोलायचं, अरे वर्णावर काय बोलताय, मी का असलो काळा नकटा, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं मला तुम्ही निवडून दिलंय, प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि तोच काळा माणूस आता ह्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये सोनं पिकवणार आहे. शेतकऱ्याच्या शेताच्या जे लागणारं हक्काचं पाणी होतं ते पाणी मिळवून देणारा हा काळा नकटा पोरगा आहे. म्हणजे तुम्ही कायमच व्यक्तिदोष करत आलात, तुमच्या आमच्या नेत्यांवरती बोलत राहिलात, आमच्यावरती आता बोलायला सुरुवात केली. पण आम्ही तुमच्यावरती टीका टिप्पणी करणार नाही, कारण तुम्ही मोठी माणसं आहात. कारण या तालुक्यामध्ये बरेच म्हणजे पूर्वी नेते होऊन गेले, कैलासवासी चिमणराव कदम साहेब होऊन गेले, हिंदुरावजी नाईक निंबाळकर होऊन गेले, कृष्णचंद्र भोईटे होऊन गेले, असे बऱ्याच जणांनी विकासाची कामं केली, पण असा कधी घडलं नव्हतं. आता ते ज्येष्ठ मंडळी होती, आता तुम्ही तालुक्यातले ज्येष्ठ आहात, तुम्ही आता सगळ्यात ज्येष्ठ तुम्हीच आहात आता तालुक्यामध्ये. आणि आमचं काही चुकलं तर तुम्हाला अधिकार आहे तो कान पकडण्याचा. आम्ही असं म्हणत नाही, आम्ही जर चुकत असलं तर तुम्ही सर्वात आता ज्येष्ठ तुम्हीच राहिला आहात आणि तुम्हाला तो अधिकार आहे आमचे कान पकडण्याचा, आमचं चुकलं तर आम्हाला समजून घेण्याचा किंवा चुकलं तर सांगण्याचा, ते सुद्धा आम्ही तुमचं मान्य करू.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course Doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
Doctor BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: Doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.